TET exam 2025 27 आणि 28 तारीख अशा 2 दिवसाचं वेळापत्रकानुसार एक्झाम झाली आहे. पण काही मुलांच्या एक्झाम ओव्हरलॅप होत होत्या. त्या विद्यार्थ्यांनी आयोगाला म्हणजे संबंधित IPS किंवा MSC ला मेल पण केला होता, तरी पण त्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप होत होत्या. सो आता आज दुपारनंतर काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट जे आजच्या पूर्वी हॉल तिकीट आले होते त्याच्यावरती शेड्यूल वेगळं होतं आणि आता जर हॉल तिकीट बघितलं तर काही विद्यार्थ्यांचा हॉल तिकीटमध्ये आता बदल झालाय. म्हणजे असं म्हणूया की थोडा गोंधळ झालेला आहे आता. अजून MSC कडनं किंवा IPS कडनं पर्सनली विद्यार्थ्यांना असा काही मेल किंवा संदेश किंवा मेसेजवर काही गेलेला नाहीये. सो आता बदल काय झालाय की सर्व विद्यार्थ्यांनी आता काय करायचं, जे पण राहिलेले विद्यार्थी ज्यांची एक्झाम उद्या, परवा, तेरवा किंवा नंतर आहे, त्यांनी आता नव्याने एकदा हॉल तिकीट डाउनलोड करून बघा. कदाचित तुमचं हॉल तिकीटमध्ये बदल तुम्हाला जाणवेल. दुसरं काय, हॉल तिकीट वरती तुमचं केंद्र तेच असणार आहे, फक्त वेळेमध्ये बदल होऊ शकतो, शिफ्ट खाली वरती झाली असणार आहे. तिसरं काय, बऱ्याच विद्यार्थ्यांनी जी परीक्षा आहे ना त्या शिफ्टमध्ये बदल तुम्हाला जाणवेल, पण काही विद्यार्थ्यांना जाणवणार नाही. का? कारण काही विद्यार्थ्यांचं ओव्हरलॅप एक्झाम होतच नाही ऑलरेडी. सो त्या विद्यार्थ्यांचं ओव्हरलॅप नसल्यामुळे त्यांचा बदल नाही होणार आहे. आणि काही विद्यार्थ्यांचा, सर माझ्या मित्राचा आलं बदलून पण माझं अजून आलंच नाही, असं का सर? सो ही प्रोसेस चालू आहे. आतापर्यंत मी जर बघितलं तर MSC च्या वेबसाईटला असं अपडेट परिपत्रक आलेलं नाहीये. सो ती प्रोसेस चालू असणार आहे. त्यांचं अपडेट परिपत्रक जेव्हा येईल तेव्हा तुम्ही डाउनलोड करून बघा. सो तुम्हाला जाणवेल की तुमच्या पण शेड्यूलमध्ये बदल झाला असेल. आता महत्वाचं काय, वेळापत्रकात बदल झाला तर काय होणार आहे, तर साधारणतः बऱ्याच जणांच्या एक्झाम 30 तारखेला शिफ्ट झालाय, म्हणजे 30 तारखेला तुमचा एक्झाम होणार आहे. बाकी इतर दिवशी तुमची एक्झाम असल्या कारणाने 30 तारखेला बऱ्याच जणांच्या एक्झाम शिफ्ट होणार आहे. आणि कदाचित 30 तारखेला ज्यांच्या एक्झाम होत्या पण ओव्हरलॅप नाहीये त्यांचा पण बदल होऊ शकतो. सो ऑफिशियल वेबसाईट वरती परिपत्रक आलं की तुम्ही एकदा तुमचं हॉल तिकीट चेक करून घ्या, किंवा तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा दिवसभरात हॉल तिकीट चेक करा. एक्झामला जाण्याच्या अगोदर चेक करून बघा, बदल थोडासा होऊ शकतो किंवा नाही पण होऊ शकत. दुसरं काय, अधिकृत असं काही सूचना, संदेश, मेल आलेला नाहीये आणि अजूनही काही बदल अपेक्षित आहे, कारण काहींचे झाले काहींचे बाकी आहे. सो ऑफिशियली वेबसाईट वरती तसं परिपत्रक आलं की ते जाणवलंच. आता सोशल मीडियाला हे भरपूर सारं सगळीकडे पसरत आहे. का बरं पसरलं? कारण काही विद्यार्थ्यांचे शेड्यूल बदलले, मग त्यांनी लगेच सोशल मीडियाला टाकायला लागले माझा बदल झाला, माझ्या शेड्यूलमध्ये बदल झाला. सो हा बदल ओव्हरलॅपच्या एक्झाम झाल्या त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीतला आहे. सो एकदा चेक करून घ्या, तुम्हाला पण समजेल की काय बदल झालेला आहे. सो इतकी अपडेट आहे आणि महत्वाची अपडेट आहे. एक्झामला जाण्यापूर्वी जसं की उद्या कोणाची एक्झाम असेल तर हॉल तिकीट आता डाउनलोड करून चेक करून घ्या. मोबाईलला चेक करा किंवा लॅपटॉपला चेक करा किंवा डेस्कटॉपला चेक करा, त्याची प्रिंट बरोबर ठेवा. सो हा बदल लक्षात घ्या. बाकी काही बाकी ॲज it is एक्झामचं शेड्यूल, G date आहे त्या डेट ॲज it is, त्यात काही बदल नाही आहे, याची काळजी घ्या आणि एक्झामला जा.